आणि एकच माझी विनंती राहील, ह्या अल्पवयीन मुलींना जोपर्यंत अत्याचार जो झालेला आहे, जे बलात्कार झाला आहे, अक्षरशः सर मला डोळ्यात पाणी येईल. जर माझी मुलगी जर तिथं असली असती तर मी काय केलं असतं सर? मी तर फाशी घेऊन मी तर असं अक्षरशः हे बोललं पाहिजे, कायद्याच्या सुव्यवस्थेच्या मी पुढचं बोलतो, मी मी बोललं नाही पाहिजे. अक्षरशः तो माणूस जर म्हणाला तर माझ्यासमोर आला असता तर मी ठार मारून टाकला असता सर. मग तो कोणी असो, कोणीही, मी विचार नसता केला, कारण की मला वाटतं की ती दोन मुली माझ्या मुलीच्या वयाच्या आहेत, अक्षरशः माझ्या मुली, हो त्या माझ्या मुली सख्या बहिणी आहेत, असं नाही की ते वेगवेगळे आहेत. त्या आई वडिलावर काय हो अन्याय झाला सर, थोडा तरी विचार केला सर. एक फक्त माझं एक विनंती आहे सर, इमेजिन करा की जर आपण ह्या विषयावर जर माझी मुलगी तिथं असली असती आणि मला मुलगी सापडली नाही, आठ तास माझ्या मुलीला मी शोधतोय घरात, सापडली नाही, अरे बापरे आता काय केलं पाहिजे? मी काय केलं सर, चौकशी केली, इकडे गेलो तिकडे गेलो, पाहुण्यारावला फोन केला, सगळ्यांना कॉन्टॅक्ट केला, पण माझी मुलगी सापडत नाही सर. मी शॉक शॉक एवढं झालं की त्या मुलींना जेव्हा पोलीस कंप्लेंट केली, तपासाला सापडलं की ते माझ्या मुली मेल्यात. माझा किती अन्याय झाला सर, मी काय विचार केला, केला पाहिजे सर? तो माणूस पळून गेला तिथून, त्या मागे कितीतरी लोकांचा हात असणार सर, असेल का नसेल? असणार ना, मित्रमंडळी असेल, तिथले राहणारे लोक असतील किंवा आजूबाजू त्यांची कोणतरी असणारच. माझं एकच म्हणणं आहे सर की आपण आमच्या मुलीला न्याय द्यावा, एवढीच विनंती.
तर त्यांना द्या झालं ठीक आहे, झालं झालं. पुढची प्रक्रिया काय तुम्ही म्हणताय?
काय मागणी आहे तुमची? आता?